आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. जालना नांदेड रोडचा योग्य मोबदला, जालना नांदेड रोडचा योग्य मोबदला.
मुंबई नागपूर या समृद्धी महामार्गासाठी ज्याप्रमाणे शेतकऱ्यांना मोबदला दिला, त्याचप्रमाणे जालना नांदेड या समृद्धी महामार्गासाठी देखील शेतकऱ्यांना मोबदला देण्यात यावा, अशी मागणी या परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. दरम्यान माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी या शेतकऱ्यांचं नेतृत्व केलं होतं. काय म्हणाले माजी आमदार कैलास गोरंट्याल?
त्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना भेटलात आणि काय मागणी होती?
एक तर मागणी अशी आहे, पहिल्यांदा जी पहिली मागणी, प्रमुख मागणी ज्यासाठी मी इथं आलेलो आहे की नांदेड जालना जे समृद्धी मार्ग झालेला आहे तिची एक कृती समिती झालेली आहे आणि त्या कृती समितीच्या अनुसाराने आज मी कलेक्टर ऑफिसला भेटायला आलो. माझ्यासोबत आमचे मित्र सरपंच रामनगर गोपालराव आहे, गणेश खरात आहे आणि असंख्य शेतकरी माझ्यासोबत आहे. कारण 2013 मध्ये जे कायदा झाला, भूसंपादनाचा कायदा, जसा तुम्ही नांदेड सॉरी नागपूर मुंबईला ज्याप्रमाणे पैसे दिले त्याप्रमाणे आम्हाला पैसे द्या. आणि 2019 पासून रेडी रेकनरचं काम झालेलं नाही, म्हणून ते जुना रेडी रेकनर प्रमाणे यांना पैसे देतात. सध्या खाजगी कोणाला दिलं तर 1 एकर त्या रोडवर 1 करोडपेक्षा कमी नाही, पण शासन किती घेते? 20 लाखामध्ये. तो कोणी शेतकरी त्याला तयार नाही. असं ठरलंय की जर यांना त्या मुंबई नागपूर समृद्धीप्रमाणे जर पैसे दिले तर ठीक आहे, आता कोणत्याही अधिकारीला शेतात येऊ देणार नाही. सॉइल टेस्ट असेल, काही टेस्ट असेल, आम्ही असं ठरलंय की जोपर्यंत आम्हाला शासन आमच्या मागणीप्रमाणे आम्हाला पैसे देत नाही तोपर्यंत कोणत्याही अधिकारीला आम्ही शेतात येऊ देणार नाही आणि कोणतं काम करू देणार नाही. आणि हे सर्व आज आम्ही कलेक्टरला भेटलो आणि त्यांना रिक्वेस्ट केली एक मिटिंग लावा. ते आर्बिट्रेटर तेच आहे, त्यांनी आश्वासन दिलं की मी करतो, पण मग जर तरची भाषा येऊ लागली मग ते असं वाटतं की आम्हाला कुठं ना कुठं मोठं आंदोलन करावं लागेल. त्यासाठी आम्ही सर्व शेतकरी त्यांना भेटलं, न्याय भेटला तर ठीक आहे, नाहीतर रस्त्यावर उतरणार.
एक दीड महिन्यापूर्वी उपविभागीय अधिकाऱ्यासमोर भीक मागे आंदोलन करण्यात आलं होतं, त्याचा काही परिणाम झालेला दिसत नाही, तर त्याही पेक्षा काही तुमचं मोठं आंदोलन असणार आहे का?
हे बघा, आता तुम्हाला सांगतो, तेव्हा फक्त जालन्याचे शेतकरी एकत्रित येऊन केलेले आहे, पण आता नांदेड पासून जालना ज्या ज्या माणसाच्या शेतातून हा रस्ता चालला तो तो माणूस आम्हाला येऊन भेटतोय आणि आमची एक फार मोठी संघर्ष समिती होणार आहे. आता एक तर आंदोलन एक जालना किंवा एखादा गाव पुरता राहिलेलं नाही, हे दोन्ही जालना, परभणी आणि नांदेड या तीन डिस्ट्रिक्टचे शेतकरी मिळून आंदोलन करणार आहे.
या पुढची काही दिशा कशी असणार?
हे बघा, आता कलेक्टरला अल्टिमेटम दिला, ते मीटिंग बोलवतात, त्यांच्या मीटिंगवर आमचं काय ठरतं बघू, नाहीतर आम्ही करणार.
ते किती दिवसात ते निर्णय देतो म्हणाले?
आता आज तर भेटलो मी त्यांना, आता लवकर ते म्हटलं की लवकर मिटिंग घेतो.
बस.
आता त्यांच्या सोयीनुसार कधी आम्ही पण वाट बघू ना, 2, 4, 5 दिवस नंतर सुरू करू, काय करायचं.